जुनी पेन्शन योजना लागू करा, अन्यथा 14 डिसेंबरपासून राज्यभरात शासकीय कर्मचारी बेमुदत संपावर जाणार. जनतेने कर्मचाऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन सहकार्य करावे. महसूल कर्मचारी संघटना तालुका अध्यक्ष PJ Pawar यांचे आवाहन. जुनी पेन्शन हा आमचा अधिकार असून ही योजना शासनाने लागू करावी, अन्यथा 14 डिसेंबरपासून महसूल, आरोग्यासह सर्व शासकीय विभागातील कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा शेगाव तालुका महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष व शेगाव तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार विजय पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. राज्य शासनाने जुनी पेन्शन योजना बंद केलेली असल्याने लाखो शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना हक्काच्या पेन्शन योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. यापूर्वी संपकाळात राज्य शासनाने सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्याने संप मागे घेण्यात आला होता. मात्र राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत कोणतीही हालचाल होताना दिसत नसल्याने गुरुवार 14 डिसेंबरपासून महसूल कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा यावेळी नायब तहसीलदार पवार यांनी दिलाय. आमची लढाई ही आमच्या हक्कासाठी असून सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याचा यामागे कोणताच आमचा हेतू नाही. जनतेने सुद्धा आमच्या भावना लक्षात घेऊन आम्हाला सहकार्य करावे, असंही नायब तहसीलदार व महसूल कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष PJ Pawar यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी उपस्थितांनी जुनी पेन्शन योजना लागू करा, लागू करा, एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन अशा घोषणा दिल्या. याप्रसंगी दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून आयोजित बेमुदत संपात तहसील कार्यालय शेगाव येथील सर्व कर्मचारी सहभागी होत असल्याबद्दल तहसीलदार समाधान सोनवणे शेगाव यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. यावेळी PJ Pawar, Pathan, Mirge, Batle, Golhar, Motekar, Shegaon तहसील कार्यालयातील कलोरे, नंदकिशोर पांडे, बाबू, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथील शेळके, टेंबे, ठाकरे, बाहुलकर, गणगणे, पवार, महाले, सुरवाडे, करोसिया इत्यादी कर्मचारी हजर होते.
मी गजानन मोतेकर, जिल्हा सरचिटणीस, महसूल कर्मचारी संघटना, जिल्हा बुलढाणा. उद्या दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून आमचं मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या निवेदनानुसार सर्व महसूल कर्मचारी उद्यापासून बेमुदत संपावर जात आहे. त्या दरम्यान आमची बऱ्याच कालावधीपासून शासनाकडे जुन्या पेन्शन योजनेसाठी मागणी आम्ही लावून धरलेली आहे. यापूर्वीसुद्धा वारंवार आंदोलने झालीत, कामबंद आंदोलने झालीत, परंतु सरकारने, शासनाने कुठलीही सकारात्मकता यामध्ये दर्शवली नाही.
त्यामुळे उद्यापासून नाईलाजास्तव सर्व महसूल कर्मचारी कामबंद आंदोलन पुकारत आहेत. याला सर्वस्वी जबाबदार हे शासनच राहील. या दरम्यान सर्व नागरिकांना आम्ही माफी मागू इच्छितो की त्यांची कुठलीही या दरम्यान गैरसोय झाली तर आम्हाला कृपया त्यांनी क्षमा करावी, कारण आमची बऱ्याच कालावधीपासून शासनाकडे ही जुन्या पेन्शन योजनेची तसेच यासोबतच काही इतर मागण्या आहे, या काही प्रलंबित आहे. शासन अद्यापर्यंत कुठलाही पॉझिटिव्ह निर्णय यावर घेत नाही, हे जाणीवपूर्वक करत आहे असं आमची धारणा पक्की झालेली आहे. त्यामुळे आम्ही उद्यापासून संपावर जात आहोत. याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की यामध्ये कुठलीही नागरिकांची गैरसोय झाली, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या आम्ही परत कामावर हजर होऊ आणि हिरिरीने काम करून सर्व नागरिकांचे जे काही प्रलंबित कामकाज असेल प्रशासकीय कामकाज प्रशासनाकडे ते निश्चितच आम्ही पूर्ण करू.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.